युवती संमेलन आहे, फक्त युवती संमेलन घेऊ नका, त्यांच्या आईला पण बोलवा. तर इथं जो काही मुद्दा उपस्थित व्हायला पाहिजे, म्हणजे जो आईलाही गरजेचा आहे आणि मुलीच्याही गरजेचा आहे, ते अगदी साध्या सोप्या सरळ शब्दात दीदींनी सुरुवातीला सांगितलं की मला मराठी जमत नाही, पण आपल्यापेक्षाही छान मराठी भाषेत त्यांनी समजावून सांगितलं. खरंच खूप धन्यवाद. जेव्हा त्यांनी आपल्याला उदाहरणं दिली तेव्हा इतकी समर्पक, इतकी गोड आणि म्हणजे त्यांनी म्हटलं की जर मला 40 मिनिटाचा वेळ दिला होता आणि एक तास होऊन गेला, अजूनही एक तास ऐकायची आमची मानसिकता होती. इतके छान शब्दात त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं सुरुवातीला की महाराजांचं कार्य काय आहे, निस्वार्थपणे काम कसं करायचं आणि कुणी करायचं, तर ते महिला करण्यासाठी, ऐकण्यासाठी किंवा म्हणजे मोबाईल घ्या तुम्ही, मोबाईलमध्ये 2-2 तास घालता पण मुलींना जवळ घ्यायला तुम्हाला वेळ नाही आहे. किती छान आणि सोपं उदाहरण आहे की असं मुलींना तुम्ही बोलत नाही आणि मोबाईलमध्ये 2 तास घालता. एका मुलाचं असं म्हणजे.
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पवित्र स्थळ श्री संत गजानन महाराज मंदिर मंडपामध्ये सुदैवाने सौभाग्याने आजचा हा विराट हिंदू युवती महिला संमेलनाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडत आहे. या कार्यक्रमामध्ये संत श्री गजानन महाराजांच्या आश्रयानं आपण हा कार्यक्रम करीत आहोत. तर त्यांच्या चरणाला साष्टांग दंडवत प्रणाम करून आणि आतापर्यंत लांब दूर प्रवास करून आपल्यासाठी संवेदनशील हृदयानं आपल्यापर्यंत पोहोचणारी, जसं कितीही दूर गाय रानात डोंगरात चराई गेली तरी ती गाय वासराचं स्मरण झालं की ती धावत पळत वासराजवळ येते, तशी आपली डॉक्टर कांचन दीदी आपल्यापर्यंत ती धावत आलेली. हे भाषण देण्यासाठी नाही, त्या ताईचं येणं म्हणजे त्या ताईच्या वात्सल्याचा परिचय आहे.
की सामाजिक तळमळ, महिला उन्नती, महिला संरक्षण, महिला विकास इत्यादी गोष्टीची तळमळ आणि अशा या गोष्टीचा परिचय म्हणजे आज ताईनं दिलेलं भाषण आहे, संबोधन आहे. खूप छान ताई, माझा साधुवाद आहे, धन्यवाद आहे. सरळ भाषा, सोपी भाषा आणि तळमळीची भाषा. सगळ्यात चांगलं बोलणं कोणतं? तर तळमळीनं बोलणं हे सगळ्यात चांगलं बोलणं आहे. आणि ती तळमळ आपणाला पाहायला मिळाली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं ताईला धन्यवाद आहे. आता आपण सर्व आलेल्या या ठिकाणी देवी स्वरूपा, आपल्या सर्वांना माझा नमस्कार आहे. आणि बहुसंख्येनं तुमचं येणं, बहुसंख्येनं उपस्थित राहणं आणि एवढी संख्या असून शांतीपूर्वक बसून श्रवण करणं हे धर्मावर, संस्कृतीवर, समाजावर, देशावर तुमचं किती प्रेम आहे हे याचा परिचय आहे. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या महिलांनी वेळ, विचार, पैसा, तळमळ या साऱ्या गोष्टीचं योगदान देऊन हे कार्य उभा केलं, खरंच त्यांच्याकडे असलेल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, धनाचा, मनाचा सदुपयोग म्हणजे त्या सदुपयोग, त्यांच्या त्या सदुपयोगाचा परिचय म्हणजेच आजचा हा कार्यक्रम. चौथी गोष्ट, ज्या पुरुष मंडळींनी अदृश्य रूपानं या ठिकाणी काम केलेलं आहे, देवींनो तुम्हाला माहिती आहे, ज्या ज्या ठिकाणी व्यासपीठ असते, स्टेज असते, तिथं स्टेजवर फोटो येण्यासाठी आणि मोठेपणासाठी गर्दी असते. पण तुम्ही पाहिलं का स्टेजवर कोणीही दिसलं तुम्हाला? तर ह्या उदात्त मनानं, मोठ्या मनानं लपून आपल्या धर्मासाठी काम करणाऱ्या या कार्यकर्त्यांसाठी एक बार धन्यवाद. कोणीही दिसत नाही.
आता मी काय सांगू शकतो आपल्या सर्वांना, आतापर्यंत जे तुम्ही ऐकलेलं आहे, जाता जाता त्याचं मनन करत जा, घरी गेल्यानंतर चिंतन करा. एक विचारतो तुम्हाला, आता या संघर्षामध्ये जे धर्मयुद्ध आहे, आपल्या संस्कृतीसाठी, धर्मासाठी, देशासाठी, स्त्री संरक्षणासाठी जे काही करायचं आहे, या कामामध्ये तुम्हाला रडायचं आहे का लढायचं आहे? मला उत्तर हवं आहे. रडायचं आहे का लढायचं आहे? लढणार तुम्ही? तर सांगा, अहिल्याबाई होळकरांचं सैन्य मला वाटते होतं नाही, आज हेच सैन्य आहे तिचं. होतं म्हणून आपण कशाला मागे टाकायचं नाही, तर त्या सैन्याचा वारसा चालवणारं हे सैन्यच तुम्ही आहात. देशाचं भविष्य तुम्ही आहात. आपल्या देशाचं, संस्कृतीचं भवितव्य तुम्ही आहात. आणि खरं सांगू, तुमच्यावर किती विश्वास असेल माझा हे कार्यक्रम ठेवण्यामध्ये, की हे आमच्या मुली किती सज्जन असतील, किती सक्रिय असतील आणि किती सुसंस्कृत असतील असं मनाला वाटल्यावरच हा कार्यक्रम ठेवण्याचा निश्चय झाला. तुमच्यावरला विश्वास, जो माझा विश्वास आहे, तो तुम्ही कायम ठेवणं आता गरजेचं आहे. खरं तर एवढ्या संख्येनं तुम्ही इथं आलात, तुमची एवढी आस्था, एवढं प्रेम, विश्वास तुम्ही या ठिकाणी दाखवलात, त्याबद्दल माझ्यापाशी देण्यासारखं काहीच नाही आणि मी तुमच्या सेवेमध्ये खूप कमी पडतो. असं वाटतं की यांच्यासाठी आपण काहीही करू शकलो नाही, एवढा विश्वास तुमचा आहे. मुलींनो, देवी स्वरूपा महिला या सर्वांना माझं निवेदन आहे की आज आपण या ठिकाणी आलोत, चांगल्या गोष्टी आपण ऐकलोत, आपला वेळ, अमूल्य वेळ आपण दिलेला आहे. या वयामध्ये एवढं शांत आणि एवढ्या संख्येनं येणं हे या काळचं आश्चर्य आहे, एक चमत्कार आहे, खूप मोठा चमत्कार आहे. आणि इथून पुढे तुम्हाला अजून खूप मोठं काम करायचं आहे, ही जबाबदारी तुमची आहे. म्हणून मला असं वाटलं की मी जो विश्वास करतो तो माझा विश्वास आज सार्थक झाला. आणि खरंच मी तुम्हाला काहीही करू शकत नाही. मी तुमच्या विश्वासाचं जे काही सेवा करायचं माझं दायित्व आहे ते मी तेवढी करू शकत नाही, मी कमी पडतो तुम्हाला. आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून मला एक दोन चार गोष्टी सांगतो, जास्त वेळ घेत नाही, जेवढ्या माझ्या ध्यानात येतील तेवढ्या, की या समाजामध्ये जेव्हा मी प्रवास करीत असताना, अभ्यास करीत असताना माझ्या असं लक्षात आलं, पुरुष मंडळी आणि महिला मंडळी यांना मी पाहतो, खूप जवळून अभ्यास करतो मी, तेव्हा असं लक्षात येतं की खरंच आपल्या भारतीय संस्कृतीचं रक्षण, धर्माचं रक्षण, मर्यादा पालन या सगळ्या गोष्टी जेवढ्या महिलांमध्ये आढळतात तेवढ्या पुरुषांमध्ये नाहीत. माझं बोलणं ऐकून पुरुषांनी नाराज व्हायचं नाही कोणी, कारण मी अजून पुन्हा स्पष्ट करतो ती गोष्ट. एक 500 लोक जर एका ठिकाणी जमले तर त्याच्यातून निर्व्यसनी माणसं पुरुष किती मिळतील आपणाला आजच्या काळामध्ये? निर्व्यसनी तरुण युवक किती मिळतील? शक्य नाही सांगणं. 50% तर म्हणणं ठीकच नाही. 10-5 लोक त्याच्यात निर्व्यसनी मिळतील आणि बाकीचे 500मधले पुरे व्यसनी मिळतील, अनाचार करणारे मिळतील, मर्यादा सोडून वागणारे मिळतील. आता मी विचारतो तुम्हाला, इथं एवढ्या ज्या काही 2-4 हजार तुम्ही महिला जमलात, त्याच्यातून दारू पिणारे किती असतील महिला? याच्यात बिडी वडणाऱ्या महिला किती आहेत? वरी हात करा, सांगा. आपल्या संस्कृतीचं, धर्माचं रक्षण जर कोणी करत असेल आज भारतामध्ये तर ते माझ्या माता भगिनी करतात. म्हणून माझ्या मनामध्ये एक विश्वास जागा झाला आणि असं वाटलं, जे सामाजिक कार्य आपण करत आहोत हे कार्य करण्यामध्ये माझे मित्र, माझे बंधू पुरुष मंडळी तर मला खूप सहयोग करतातच, पण अधिक प्रमाणामध्ये जर सहयोग कोणाचा मिळेल, धर्माचं पालन, धर्माचं रक्षण ज्याच्या जीवनामध्ये आहे अशा स्त्री जातीला जर आपण समोर केलं तर अजून आपल्या देशाचं काम किती सुलभ होईल, आपल्या धर्मरक्षणाचं काम किती सोपं जाईल, असं मला माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली. आणि ते खरंच ते माझं स्वप्न आहे ना, हे साकार होत चाललेलं आहे. हे माझं स्वप्न म्हणजे माझं स्वप्न नाही, जे आमच्या पूर्वजांचं स्वप्न आहे, संत महापुरुषांचे स्वप्न आहेत, आपल्या आईवडिलांचे स्वप्न आहेत, त्याच स्वप्नाला साकार करण्याचा प्रयत्न म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. असा हा कार्यक्रम आहे. मुलींनो, एक तुम्हाला सांगू, कोणाच्या मनामध्ये शंका येत असेल की महाराज आम्हाला संस्काराबद्दल सांगण्यासाठी बोलवलात तुम्ही, हैदराबादहून ताईला बोलवून घेतलात तुम्ही, अरे आम्ही काय संस्कारी नव्हत्या का? तितक्या लांबून एवढा प्रयास करून एवढा मोठा कार्यक्रम ठेवून आम्हाला संस्कार शिकवायला तुम्ही बोलवलं, आम्ही तुम्हाला संस्कारी दिसले नाही का? नाही नाही, असं मनामध्ये कधीही शंका घेऊ नका. आम्ही चांगल्या नाहीत का म्हणून आम्हाला सांगाय तुम्ही इथं बोलवलात का? तर तसं नाही, तुम्हाला याच्यासाठी बोलवलं की तुम्ही अजून वाईट झाल्या नाहीत आणि त्या वाईट होऊ नये याच्यासाठी तुम्हाला बोलवले. जसं ताईनं सांगितलं की मुलांना का बरं ध्यान देत नाही, मला सांगा, जेवढी चांगली वस्तू आहे, महत्त्वाची वस्तू आहे, तेवढी माणसं घरात ठेवतात आणि जेवढी भंगार झालेली वस्तू आहे तिला अंगणामध्ये टाकतात. असं समजून तुम्ही आपल्या भावांना भंगार समजू नका, है ना. परंतु तुम्हाला याच्यामुळे जपल्या जाते की तुम्ही खूप महत्त्वपूर्ण आहात. जेवढं या जगाला, या देशाला कसला माणूस द्यायचा आहे, देशद्रोही द्यायचा आहे का देशभक्त द्यायचा आहे, हे जे दायित्व आहे, हे जे भूमिका आहे, ती पुरुषाची आहे की महिलांची? देशाला कसला माणूस द्यायचा, कोणाची भूमिका आहे? हे तुमची भूमिका आहे. म्हणून या देशामध्ये, या जीवनामध्ये किती अधिक महत्त्व तुमचं असेल.
आणि ती महत्वाकांक्षा मनामध्ये घेऊन छोटासा हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. भगिनींनो, देवी स्वरूपा, तुमच्यावर खूप आशा आहे माझी. खूप काही भवितव्य भविष्य तुमच्या हातात आहे देशाचं. देशाची घडणमडण, जसं लेकराला आपण जे भाषा बोलतो घरामध्ये त्या भाषेला मातृभाषा असं म्हणतात. त्याच्यानंतर ते इंग्रजी बोलू शकते, तेलुगू बोलू शकते, अनेक भाषा बोलू शकते, परंतु आपली आईपासून जे भाषा येते तिला काय म्हणतात? मातृभाषा म्हणतात. सांगा, म्हणून आपणाला आपली आई जे घडवायचं आहे जीवनामध्ये, जे पाया आहे आपल्या जीवनाचा, ते फक्त आणि फक्त आईच घालू शकते पाया. त्याच्यानंतर जेव्हा बिघडते माणूस तेव्हा त्याच्यामध्ये सुधार करणं खूप कठीण आहे. तेलुगूमध्ये एक शब्द आहे, वाक्य आहे, कोणाला येत असेल तर समजून घ्या. मोक्कय व्रंगुनदी माणय व्रंगुना. याचा अर्थ असा आहे, लहान झाड आहे, रोपटं आहे, पालवी आहे, तेव्हा तिला कुणीकडं वाकवायचं आहे, आकार द्यायचा आहे, हे आपण देऊ शकतो. पण एकदा त्या झाडाचं मोठं बूड जर झालं तर त्याला वाकवण्याचा प्रयत्न केला तरी ते वाकू शकत नाही. म्हणून हे पहिलं काम कोणाचं आहे घरामध्ये? देशातला देशभक्त निर्माण करायचं असेल, देशातला देवभक्त निर्माण करायचं असेल, देशातला एक सज्जन निर्माण करायचं असेल, देशातला महापुरुष निर्माण करायचा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीचं कोणाच्या हातामध्ये आहे? सांगा ना तुम्ही. तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही किती श्रेष्ठ आहात, या साऱ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये आहेत. आणि असं समजून आमचा हे प्रयत्न चालू आहे. सांगा, या देशाला उन्नत करायचं असेल, विकसित करायचं असेल, समृद्ध करायचं असेल, संपन्न करायचं असेल, सगळ्यात मोठं दायित्व कोणाचं आहे? आमचं आहे. म्हणा ना एक बार. का कंजूसी करता का नाही तुमचं? यांना भीती वाटाली की आमच्यावर एवढं ओझं टाकालेत महाराज, का करणं होणार नाही तर नाही. अशी भीती बाळगू नका. तुमच्यात नक्कीच ते शक्ती आहे आणि हे नक्कीच तुम्ही करू शकता, निश्चित हे काम तुम्ही करू शकता, असा माझा विश्वास आहे.
सांगा. तर हे आईपासून शिकलेली भाषा आहे, आईपासून शिकलेले संस्कार आहेत, म्हणून त्याला मातृभाषा म्हणतात. त्या भाषेला आपल्या त्याला महत्त्व आहे. सांगा. आणि आपल्या संस्कृतीला महत्त्व, प्राधान्य आपल्या संस्कृतीला द्या आणि नंतर दुसऱ्या कुठल्याही संस्कृतीला तुम्ही आदर द्या अथवा न द्या, परंतु दुसऱ्या संस्कृतीसाठी आपल्या संस्कृतीचा अनादर करू नका. हात जोडून विनंती आहे. एकानं सांगितलं, महाराज आपली भाषा कोणती आहे? मातृभाषा मराठी आहे. मग इंग्रजीच जास्त चालते मार्केटमध्ये, बाजारमध्ये, कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये. अधिक महत्त्व कोण्या भाषेला दिलं जाते? इंग्रजीला. मग असं का? आपली भाषा श्रेष्ठ कसं म्हणता तुम्ही? तेव्हा त्याला सांगितलं की आपली आई जरी कोणाला माहीत नसेल, चार दोन माणसाला आपल्या आईचा परिचय नसेल आणि बाजारू स्त्रीचा परिचय सगळ्या बाजारात राहू शकते, पण आपल्या आईचा परिचय जरी नसला तर त्या स्त्रीपेक्षा आपली आई श्रेष्ठ आहे. म्हणून आपली संस्कृती विसरू नका, आपली वेशभूषा. म्हणून आता आपण वाण द्यायचं ठरले ना, त्याच्यामध्ये बांगड्या आहेत, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. एक वाण देणं, मराठी भाषेमध्ये वाण शब्दाचा एक अर्थ असा आहे, कमी. वाण कशाला म्हणतात? त्याच्याकडे धनाची वाण आहे म्हणजे कमी आहे, त्याच्याकडे गुणाची वाण आहे, त्याच्याकडे अमुक वस्तूची वाण शब्दाचा अर्थ काय? कमी. मग वाण देण्याचा अर्थ एक आहे की ज्या गरजू माणसाला, गरजू व्यक्तीला, गरजू स्त्रीला जिथं जे कमी आहे ते तुम्ही समाजामध्ये देणं म्हणजेच वाण देणं. मुलींनो, तुम्हाला एक ज्ञानेश्वर महाराजांचा दृष्टांत आहे. दृष्टांत म्हणजे असं लंबा चौडा नाही, एकच मिनिटाचा. आपली संस्कृती काय आहे तर जिथं कमी आहे त्याचा कमीपणा भरून काढणे. कशी? पाण्याचा स्वभाव आहे, पाणी वाहत असताना समोर आलेली जागा जे खोल जागा आहे, खड्डा आहे, तर त्याला भरल्याशिवाय ते पाणी पुढे जात नाही. तसं तुमच्या शेजारी पाजारी, गावात, परिसरात तुम्हाला जी तुमच्या दृष्टीला पडेल, कोणात काही कमीपणा असेल, वाण असेल, तर त्याला पूर्ण केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नये. हे आपली संस्कृती आहे. एका मंदिरामध्ये पाऊस चालू झाल्यामुळे छोट्याशा मंदिरामध्ये एक साधू प्रवेश करतो आणि त्याच्यामध्ये लांब असा आराम करण्यासाठी झोपलेला आहे. एवढ्यामध्ये दुसरा माणूस आला पावसामध्ये भिजत भिजत. त्या साधूनं त्याला पाहिलं आणि त्या येणाऱ्यानं साधूला पाहिलं. ते येणाऱ्याला असं वाटलं की साधू झोपलेला आहे मंदिरामध्ये, एकट्यापुरतीच जागा आहे आणि आपण याला डिस्टर्ब करू नये तर परत जाऊ, असं ते येणाऱ्यानं ठरवलं. साधूनं पाहिलं आणि त्याला बोलून घेतलं, म्हणले इकडे या, इकडे या, पाण्यात भिजू नका, पावसामध्ये भिजू नका, आत या. ते म्हणला महाराज तुमच्या एकट्यापुरती जागा आहे. नाही म्हणले, मी झोपलो तर एकट्यापुरती आहे आणि बसलो तर दोघाची जागा होते ना, या. आला तो मनुष्य, दोघजण बसून राहिले. तिसरा मनुष्य आला आणि तो परत निघाला की दोघाचीच जागा आहे, मी कुठं जाऊ. तेव्हा त्या साधूनं पाहिलं आणि विचारलं, या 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 या, जाऊ नका. म्हणजे जागा दोघाचीच आहे, मी कुठे येऊ. म्हणले बसलं तर दोघाची आहे आणि उठून उभा राहिलं तर तिघाची जागा आहे. मग ते तिघ उभं राहिले. चौथा आला, लवकर लवकर सांगालो. मग ते परत चालला. तेव्हा साधू म्हणाला या या. ते म्हणले उभं राहिलात तुम्ही, तिघाचीच जागा आहे, मी कुठे येऊ मध्ये. ते म्हणले थांबा, जवळ या, आत्तापर्यंत मी सुरक्षित होतो, पाण्यामध्ये भिजलो नाही, आता तुम्ही पाण्यानं सारं अंग भिजून गेलेलं आहे आणि थरथर कापत आहात, आता मी पाण्यात जातो बाहेर आणि तुम्ही मंदिरामध्ये या. हे आमची संस्कृती शिकवते किती दया आहे, किती धर्म आहे, किती करुणा आहे, किती वात्सल्य आहे, किती प्रेम आहे. याला प्रेम म्हणतात. प्रेमाच्या नावानं फसू नका. प्रेम कोणाचं शोषण करत नाही, जे इतरां समर्पण करते त्याचं नाव प्रेम आहे. शोषण करते ते प्रेम नाही. मेणबत्ती जळत होती, एका कवीनं पाहिलं त्याला आणि विचारलं, मेण आणि बत्ती, बत्ती म्हणजे त्याच्यात वात असते, एक एक थेंब गळत होता. तर त्या मेनला कवीनं विचारलं की जळतीया वात आणि बत्ती मेन तू का रडतेस? तेव्हा त्या मेननं सांगितलं, मेनानं, की म्हणले निर्माण झाल्यापासून मी माझ्या हृदयामध्ये या वातीला धारण केले, तिला उभी ठेवले आणि तिला जळत असताना मी कसं पाहू शकते तिला. हे प्रेमाची भाषा आहे. पोषण करणं प्रेम आहे, शोषण करणं प्रेम नाही. आणि प्रेमाच्या नावानं आज आमच्या मातृ बहिणींचं, मुलींचं शोषण होत चाललेलं आहे. तरी अशा गोष्टीमध्ये तुम्ही फसू नये अशी तुम्हाला आजच्या या कार्यक्रमातून विनंती करतो. जास्त वेळ न घेता आपला कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं आपल्याला निवेदन करून आता एक सांगतो जाता जाता तुम्हाला विनंती आहे की तुमचं खरंच देशावर, धर्मावर प्रेम आहे आणि माझ्या कार्यावर तुम्हाला विश्वास आहे, तर तुम्ही आता अशी शिस्त दाखवायची आहे डॉक्टर कांचनताईला की महाराष्ट्राच्या किनवट शहरातल्या महिला, 40 गावाच्या महिला इथं आलेल्या आहेत, तर खरंच हे संस्कारी आहेत असं त्यांनी हैदराबादला जाऊन सांगलं पाहिजे, है ना. तर उठल्यानंतर अनुशासनामध्ये आपणाला रांगेत निघायचं आहे. गर्दा जास्त करायचा नाही, कोणी बोलायचं नाही. रांगेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम होईल, सगळ्यांनी सहयोग द्यायचा आहे. कोणीही घाई गडबड, दुसऱ्याची गरज पडू नये आपणाला सांगायची, असं आपल्या आपणच सुव्यवस्थित कार्यक्रम संपन्न करायचा आहे. इथून निघाल्यानंतर स्टेजवर कोणी येणार नाही याची काळजी घ्या. आणि परत हळूच मागल्या मागे आधी निघून जातील, त्याच्यानंतर त्याच्या मागल्ले त्याच्या मागल्ले, असं पुढचे उठून मागे एकदा जाऊ नका. जसं जसं तिकडं रिकामे होत जाईल तसं तसं तुम्ही शिस्तीमध्ये जाऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. कारण हे सगळं लक्ष ठेवून काम करायचं आहे अशी सर्वांना विनंती करतो. झालेली सेवा भगवत चरणी, भगवती चरणी, समस्त मातृशक्तीच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. अजून पुन्हा जेव्हा जेव्हा कार्यक्रम होईल तेव्हा असंच आपलं योगदान आणि असंच आपलं सहकार्य मिळावं अशी सर्वांना विनंती करून वाणीला विराम देतो. भारत माता की. मोठा आवाज आला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.